कळवण खुर्द येथे शेतकरी मजूर आंदोलन उग्र, पोलिसांवर दगडफेक. नाशिक प्रतिनिधी. नाशिक जिल्ह्यातील कळवण खुर्द येथे शेतकरी आणि मजुरांच्या वादामुळे वातावरण तणावग्रस्त झालेलं आहे. या आंदोलनामुळे नागरिक, व्यापारी आणि पोलीस प्रशासन यांच्यात तणाव निर्माण झाला आहे. शुक्रवारी रात्रीपासून परिसरात मजूर, महिला आणि वयोवृद्ध नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास संतप्त गर्दीचा तोल सुटल्याने आंदोलनाने उग्ररूप धारण केलंय. आंदोलनकर्त्यांनी पोलीस वाहनांवर तसेच कळवण पोलीस ठाण्याबाहेर उभ्या असलेल्या सी आर पी एफ जवानांवर दगडफेक केली आहे. या घटनेमुळे परिसरात वा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. दुकानदार आणि नागरिकांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत कळवण नाशिक मार्ग पूर्णपणे ठप्प झाला होता. व्यापारी आणि दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ सुरक्षा वाढवली, मात्र आंदोलनकर्त्यांचा संताप ओसरला नाही. दरम्यान मजूर विठोबा पवार यांच्या खून प्रकरणी संशय व्यक्त होत असून याबाबत सखोल चौकशी पोलीस करत आहेत. घटनास्थळी पोलीस आणि सी आर एफची मोठी उपस्थिती असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. आदिवासी संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. कळवण खुर्द येथे शेतकरी आणि मजुरांमधील वाद चिघळल्याने आंदोलन अधिक तीव्र झाले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.